मंडळी, 2025 मध्ये बैलपोळा हा सण कधी साजरा करायचा, तर श्रावण अमावस्येला म्हणजेच पिठोरी अमावस्येला पोळा हा सण साजरी केला जातो. भाद्रपद महिना सुरू होताना आणि श्रावण महिना संपताना येणाऱ्या अमावस्येला बैलपोळा हा सण साजरी केला जातो. भाद्रपद महिन्यातील अमावस्या तिथी 22 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजून 57 मिनिटांनी प्रारंभ होणार असून 23 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजून 37 मिनिटांनी ही तिथी समाप्त होणार आहे. आणि म्हणूनच 22 ऑगस्टला आपण अमावस्या मध्यान्ह काळात असल्याने या दिवशी पिठोरी अमावस्या म्हणजेच बैलपोळा हा सण साजरी केला जाणार आहे. अमावस्येच्या दिवशी ज्या काही सेवा उपाय आपण करतो त्या आपण उदय तिथीनुसार 23 ऑगस्ट रोजीच सर्व सेवा आणि उपाय कराव्यात. त्याचबरोबर बैलपोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा कशी करावी, त्यासोबतच नैवेद्य कोणता अर्पण करावा याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. श्री स्वामी समर्थ.